तर मंडळी अय रस्तानी एवढी हालत ना, तर या ठिकाणी जेवढा अंगला वरला पट्टा मला ज्या गावात ना तर तेसनी एवढी हालत व येऊ जाऊ करानी सटाणा तालुकाना जो बी आमदार हवा तर ते लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करायला पाहिजे. तर आपला एक नागरिक त्याला आपण विचारू रस्ता व्हायला पाहिजे का नाही ना?
व्हायला पाहिजे ना. मग
तर अय हालत कौपशी अय
आता पाच सहा वर्ष वय घ्या, पाच सहा वर्ष पशीने आलं तशी आता खड्डा पडी घ्या त्या परशाचा परशाचा डायरेक्ट खड्डा पडी घ्या. एखादं पाणी सांगा ना, एखाद गाडी जर फसनी तर वाहतूक माल वाहतूक गाड्या भरपूर चालते आहे रस्त्याला, त्यामुळे एखाद गाडी अटकली तर मग तो डायरेक्ट टायर बशी जाईल ना खाली.
हा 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 तर म्हणजे अशी हालत. आणि आता आपला एक दादा ना बैलीच नाही राहिना, तर आपण त्याला बी विचारू. तर आपण हो दादाला विचारणार, दादा या रस्ताना हालत कौपशी अशी?
पाच सहा वर्षापासून.
पाच सहा वर्ष पाहिजे का?
हा
तुम्हाला काय वाटतं रस्ता व्हायला पाहिजे तशाच पाहिजे ना?
हो आला पाहिजे ना मग ऐकलं या बोऱ्या बिऱ्या ब- बुजाय ग्यात मग आलं तर ना.
हा हा तीच ना मग तर हय रस्ता तर अशा हालत, कारण की येऊ जाऊ करा दादा नशा म्हणता की या ठिकाणी ना गाड्या बी बऱ्याच पडेल, डायरेक्ट मोटरसायकलवाला बराच पडेल, तर पाच सहा ना हा तर अशी हालत आणि अय रस्तावर ना चार पाच ज्या
पाच सहा पडेलच ना तशा तर. हा आणि एक ना तंगडा मोडी द्या ना. दानाळा ना पोऱ्या ना पाय मुडी द्या मग.
हा तर अशी हालत तर जो रस्ता तर वर खूप गावा येणार, दानाळा, गोळवाड, जाळ, मुळंगी, हातनूर, बोराटा, गावंदर अशा बराच गाव हेच रस्त्यावर प्रवास करता. तर ते ना मुळे ना हो रस्ता लवकरात लवकर व्हायला पाहिजे डायरेक्ट.
हो आला पाहिजे ना राव, हालत गंज होई राहिली.
हा लवकर व्हायला पाहिजे. आणि मान एवढीच विनंती राहील की जो बागलाण तालुका आमदार साहेब ना तर त्यांनी लवकरात लवकर या गावाचा विचार करीस नाही. जो एक एकमेव रस्ता डायरेक्ट, याला पर्याय मार्गच नाही डायरेक्ट, तर त्यामुळे लवकरात लवकर रस्ता रिपेअर करायला पाहिजे. कारण रस्त्याने हालत एवढी व्हायला तर आम्ही ना वावरच समजीच भातलाई काढेल डायरेक्ट. तुम्ही देखू शकता भात या देखील किती गाडीवाला जमा व्हायला.